सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि आज आपल्या कुलदेवीचा मंत्र म्हणत आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर मी दारामध्ये बघा छानशी अशी रांगोळी काढलेली आहे आणि आज आहे अमावस्या आणि शुक्रवार आहे, तर चांगला योग जुळून आलेला आहे. तर आपल्याला आज का म्हणजे अमावस्येच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी काही सेवा करायच्या असतात, त्या जर तुम्ही करत नसाल तर पुढच्या अमावस्या पौर्णिमेपासून सुरुवात करा. म्हणजे तुमच्यासुद्धा घरामध्ये एक छान पॉझिटिव्हिटी निर्माण होईल, छान सकारात्मकता म्हणजे घरामध्ये आनंदी असं वातावरण तुमच्यासुद्धा घरात तयार होईल. घरातील प्रत्येक माणूस आनंदी राहिला तर घर हे आपलं सुखी आणि समाधानी असतं. तर आपल्याला दर अमावस्येच्या दिवशी हळदीमध्ये गोमूत्र घालून आपल्याला आपल्या दारामध्ये हळदीचं लेपन द्यायचं आहे किंवा म्हणजे सारवून जरी घेतलं थोडं थोडं तरीसुद्धा चालतं किंवा हळदीचं लेपन दिलं तरीसुद्धा चालतं. म्हणजे दोन्हीपैकी कुठलंही एक आपल्याला करायचं आहे. आणि अगोदर उठल्याबरोबर आपल्याला ज्यावेळेस आपण दार खोलतो त्यावेळेस थोडंसं तांब्यामध्ये पाणी घेऊन म्हणजे आपलं दार जेवढं आहे तेवढं पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हळद मिक्स करून गोमूत्र आणि गुलाबजल मिक्स करून आपल्याला दारामध्ये पाणी शिंपडायचं आहे. तर हे सगळं केल्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा अजिबात येत नाही. तर त्याच्यानंतर आपल्याला गॅसची पूजा, आपल्याला आपल्या किचनची पूजा करून घ्यायची आहे. तर किचनमध्ये आल्यानंतर आपल्याला अगोदर हे काम फक्त अमावस्याच्या दिवशी आणि पौर्णिमेच्या दिवशी करायचं आहे. तर आपल्या किचन वट्याच्या भिंतीवर आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. म्हणजे जो आपण गॅस ठेवतो त्याच्या पाठीमागे जी भिंत असते त्या भिंतीवर आपल्याला छान स्वस्तिक काढून घ्यायचं आहे, हळदीनं काढायचं आहे. स्वस्तिक हे खूप शुभ मानले जाते. आणि त्याच्यानंतर आपल्याला गॅसची पूजा करून घ्यायची आहे. आणि आपल्याला गॅसच्या जवळ एक मातीची पंती लावायची आहे, कारण आपण दिवा तेथे म्हणजे पंती किंवा दिवा जास्त वेळ तेथे ठेवू शकत नाही, त्याच्यामुळे थोडा वेळ तिथं ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला जी पंती आहे ती बाहेर नेऊन ठेवायची आहे, बाहेर नेऊन ठेवायची आहे. आणि जर तुमच्या मिठाच्या भरणीपाशी जागा असेल तर तुम्ही ती पंती उचलून वरती म्हणजे साईडला मिठाच्या भरणीपाशी सुद्धा ठेवू शकता. आणि आपल्याला ज्यावेळेस आपण गॅसची पूजा करतो त्यावेळेस आपल्याला ओम अग्निदेवताय नमः, अग्निदेवताय नमः, ओम अन्नपूर्णा माताय नमः, ओम अन्नपूर्णा माताय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला पूजा करायची आहे.
मंत्र म्हणत म्हणत जर आपण पूजा केली तर आपल्यावर अन्नपूर्णा मातेची अखंड कृपा राहते आणि आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा अखंड वास असतो. त्याच्यामुळे आपल्याला या मंत्राचा जप करत पूजा करायची आहे. कधीही मुक्याने पूजा करायची नाही. आणि छोटीसं मी स्वस्तिक तिथे साईडला काढून घेतलेलं आहे आणि माझी सगळी पूजा झालेली आहे. त्याच्यानंतर मी आपलं चहाला ठेवलेलं आहे. तर या सगळ्यांनी चहा घ्यायला आणि आता जाणार आहे देवपूजा करायला. तर बघा आता देवपूजा करायची आहे. तर मी सगळे देव आज स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि ह्या आहेत आपल्या कुबेर धनलक्ष्मी कुबेर कुंचममधील वस्तू. या आहेत 5 शिक्के, एक चांदीचा कॉईन आहे आणि ह्याच्यामध्ये मी धने ठेवलेले आहेत आणि सोनंसुद्धा आहे. त्याच्यानंतर हे जास्वंदाचं एक फूल आहे, गोमती चक्र आहेत, कवडे आहेत, कमळगट्ट्याचे मणी आहेत. त्याच्यानंतर सिल्वर आणि गोल्डन कलरची फुलं आहेत आणि या आहेत अक्कलकोटवरून आणलेल्या पादुका आहेत. तर या पादुकासुद्धा आपल्याकडे तुम्हाला जर पाहिजे असतील तर या भेटतील. अक्कलकोटमध्ये जे स्वामी समर्थ महाराज बसायचे त्या झाडाच्या या पादुका आहेत. त्या वर्षातनं एकदाच ज्या त्या फांद्या जास्त मोठ्या होतात त्या फांद्यातील लोक म्हणजे तिथले सेवेकरी लोक काढतात आणि त्याच्यापासून पादुका तयार करतात आणि आपल्या सेवेकऱ्यापर्यंत ते पोहोचवत असतात. तर कोणाला पाहिजे असतील तर त्याने व्हॉट्सअपला मेसेज करा, त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी नक्की करेन. त्याच्यानंतर या आहेत आपल्या गजलक्ष्मी. या गजलक्ष्मीसुद्धा खूप सुंदर आहेत. आणि हे बघा आपली तुळजाभवानी माता आणि त्याच्यानंतर आहेत बाळूमामा. परत इकडं आहेत श्रीहरी श्री विष्णू आणि माता लक्ष्मी आहेत, अन्नपूर्णा देवी आहेत. त्याच्यानंतर महादेवाची मोठी अशी पिंड आहे. बरेच जण म्हणतात घरामध्ये मोठी महादेवाची पिंड नसावी किंवा मोठे देव नसावेत, तर आपल्या अपेक्षा तर खूप मोठ्या मोठ्या असतात आणि देव घ्यायचं म्हटलं की छोटे का ठेवायचे असं मला वाटतं. म्हणून मी कुठलेही देव असे छोटे नाहीत, माझे सगळे मोठे मोठेच देव आहेत, कारण मला देव मोठे पण आवडतात. आणि हे आहेत आपले स्वामी समर्थ महाराज. कारण मोठी मूर्ती असल्यानंतर पितळेची मूर्ती एक तरी आपल्या घरामध्ये असावी असं तिथल्या सेवेकऱ्यांनी सांगितले अक्कलकोटमधल्या मंदिरामधील. त्याच्यामुळं मी छोटी मूर्ती परत एक घेऊन आलेली आहे. आणि हे आपले बालकृष्ण आहेत, तर विठ्ठल रुक्मिणी माता आहेत. आणि त्याच्यानंतर बघा मी म्हणजे सगळे देव स्वच्छ करून घेतलेले आहेत. तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही ज्यावेळेस अमावस्या आणि पौर्णिमा या दोनच दिवशी ज्यावेळेस तुम्ही पूजा देव स्वच्छ करायला घेता त्यावेळेस तुम्हाला दह्यामध्ये थोडीशी हळद आणि कापुराची पावडर टाकायची आहे. बाहेरचं कोणी जर आपल्या घरामध्ये आलं तर असं म्हणतात ना की तुमचे देव किती छान आहेत, तुमचे देव किती स्वच्छ आहेत, किती कशानं घासता वगैरे वगैरे, म्हणजे काही ना काही बोलत असतात. तर कोणाकोणाची नजर ज्यावेळेस माणसाला लागते तर देवाला का नाही लागत, तर देवाला सुद्धा नजर लागत असते.
तर आपल्याला थोडासा कापूर आणि हळद टाकून दह्यामध्ये मिक्स करून आपल्याला देव स्वच्छ करून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे देवाला सुद्धा कुठल्याही प्रकारचा दोष लागत नाही किंवा आपल्याला ते दोष लागत नाही आणि देवाला नजर लागत नाही. तर हे माझे देव स्वच्छ करून सगळे झालेले आहेत. तर आता आपण वरती सगळे देव एक एक करून मांडून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर आता मी रांगोळीसुद्धा काढून घेतलेली आहे. देवपूजा झाल्यानंतर घरामध्ये छान असं वातावरण तयार होतं. घरामध्ये आपण ज्यावेळेस धूप लावतो, दीप लावतो, तुपाचा दिवा लावतो, त्यावेळेस त्याचा वास अगदी सुगंध घरभर पसरत असतो. आणि ज्यावेळेस आपण फुलं हार सगळं केलेलं असतं देवापुढे, त्यावेळेस बघा घरसुद्धा एकदम प्रसन्न, घरसुद्धा प्रसन्न असतं आणि घरातील प्रत्येक माणूस प्रसन्न असतो. तर हे बघा तुळजाभवानी माता आणि ह्या कोल्हापूरच्या महालक्ष्मी ह्यासुद्धा किती सुंदर दिसत आहेत आणि आपली तुळजाभवानी मातासुद्धा किती सुंदर आणि किती छान असा त्यांचा हसमुख चेहरा आहे आणि लक्ष्मी मातासुद्धा खूप सुंदर आणि त्यांचासुद्धा खूप हसमुख चेहरा आहे. ज्यावेळेस आपण या पूजा मनातून करतो त्यावेळेस आपल्याला सगळे देवी देवता आशीर्वाद देत असतात आणि त्यांचे चेहरे बघा किती त्यांचे चेहरे पण किती हसमुख आणि किती सुंदर आहेत. सकाळी सकाळी ज्यावेळेस पूजा होती त्यावेळेस खरंच घरामध्ये आनंदी आणि छान असं वातावरण आपल्या घरामध्ये असतं. तर बघा आज मी सगळे गुलाबाचे फुलं आपल्या कुंचमसाठी आणलेले आहेत, जे म्हणजे भरपूर असे गुलाबाची फुलं आज आणलेले आहेत. का तर मला तुपाच्या वाती बनवायच्या आहेत आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट आहेत, तुमचं बघून आम्ही वाती बनवतो, पण कोणाकोणाचं असं म्हणणं आहे की त्या वाती पातळ होतात, पण ज्यांच्या वाती तयार होतात त्या म्हणतात ताई खूप छान माहिती दिली तुम्ही आणि आम्ही वाती घरी बनवतो, गुलाबाच्या पाकळ्या टाकून वाती बनवतो, तर खूप छान असा घरामध्ये वास म्हणजे एक प्रकारचा सुगंध खूप छान घरभर पसरत असतो. पण ते ज्या गुलाबाची फुलं आहेत ते टाकायचे कसं, तर गुलाबाचे फुलं अगोदर सुकवायचे आणि त्याला हातावरती चोळायचं आणि ज्यावेळेस तुम्ही गॅसवरनं ते जे तूप आहे गरम केलेलं ते खाली घेता, थोडंसं गार झाल्यानंतर हे गुलाबाच्या पाकळ्या ज्या आपण कुस्करलेल्या आहेत हातावरती घेऊन त्या त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. तर बघा छान असा वास सुगंध बी येतो आणि दिसायला पण छान दिसतं आणि एक वेगळ्या प्रकारचं आपण आपल्या हाताने तयार करून देवाला लावल्यामुळे देवसुद्धा खूप प्रसन्न होत असतात. तर बघा अमावस्या आणि पौर्णिमा आल्यानंतर कोणाकोणाला का असं ज्यावेळेस अमावस्या पौर्णिमा जवळ येते ना त्यावेळेस कोणाकोणाला असा त्रास होतो, तो माणूस चिडचिडपणा करतो, रागारागात बोलतो किंवा त्याचा दिवस जो आहे तो एकदम कंटाळवाणा जातो. तर हे सगळं आपल्याला होऊ नये, आपल्या घरामध्ये छान वातावरण तयार राहण्यासाठी आपल्याला असं म्हणजे आपल्याला हळदीचं लेपन आपल्याला उंबऱ्याला द्यायचं आहे, रांगोळी काढायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये सुद्धा तुपाचा एक तरी दिवा आपल्याला लावायचा आहे.
त्याच्यामुळे आपले जे देवी देवता आहेत ते आपल्यावर प्रसन्न होत असतात. आणि अमावस्या पौर्णिमाच्या दिवशी आपण जो मंगल कलश आपल्या देवाऱ्यामध्ये स्थापना केलेली आहे त्यांच्यासमोर सुद्धा आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. सगळं जे देवाचं पंचोपचार जी पूजा आहे ती सगळी आपल्याला करून घ्यायची आहे. आणि देवाऱ्यामध्ये सुद्धा अगदी छोटी का होईना पण एक रांगोळी काढायची आहे. रांगोळीमुळं आपल्या घरामध्ये कुठलीही बाहेरची बाधा किंवा बाहेरची नजर आपल्या घरामध्ये येत नाही. त्याच्यामुळं आपल्याला रोज रांगोळी नक्की काढायची आहे. आणि अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी तरी आपल्याला आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन द्यायचं आहे आणि गॅसच्या वरती एक स्वस्तिक काढायचं आहे. आपलं किचनमध्ये आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि गॅसची सुद्धा पूजा करायची आहे. तर हा बघा प्युअर पितळेचा हा पेला आहे. ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये पाणी भरून ठेवतो देवाऱ्यामध्ये असा एक पेला पाहिजे. तर ज्यावेळेस आपण निवद दाखवतो, निवद दाखवल्यानंतर आपल्याला पाणी लागतं हातावर घेऊन किंवा चमच्याने. मंदिरात गेल्यानंतर बघा असं चमच्याने पाणी फिरवून निवद दाखवत असतात. तर हा चमचासुद्धा त्याच्यामध्ये आहे. खूप छान असा चमचा आहे आणि चमचावर ओम वरती ओम आहे. तर हा खूप छान असा आहे. आणि हे आहे शंख, शंखाचं स्टँड आहे. तर ह्याच्यावरती आपल्याला शंख ठेवता येतो आणि ह्या कासवाचा स्टँड आहे. आणि त्याच्यानंतर हे मला आता म्हणजे ऑर्डर आलेले आहेत आणि मी ह्या 5 मागवल्या होत्या, 5 जोडी. ही प्युअर पित्तळ आहे बघा किती सुंदर आणि खूप छान अशी ही दिवे आहेत आणि खूप खोल आहेत, दिसायला छोटे आहेत पण तेल भरपूर बसतं, माझ्याकडे सुद्धा आहेत. तर या मला म्हणजे मी 5 मागवलेल्या होत्या पण आता त्या ऑर्डर लगेच आल्यामुळं मी पॅकिंग करत होते, पण काही ताईंपर्यंत हे पोचलेलं नाही. त्याच्यामुळं म्हणलं 2-3 आहेत तोपर्यंत पटकन आपण याचा व्हिडिओ बनवून घ्यावा म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. तर हे बघा एकाची पॅकिंग केलेली आहे, एकाची पॅकिंग करायची आहे. तर खूप आता कधीही म्हणजे सोमवारी किंवा गुरुवारी किंवा काही आपल्या घरी जर पूजा असतील तर हे दिवे दोन्ही साईडला 2 लावायला खूप छान दिसतात, दिसायला पण खूप छान आहेत. आणि हे आहे तबक, म्हणजे एकदम छान असं तबक आहे, एकदम छोटंसं आहे, 5 इंचाचं आहे, ह्याची लांबी 5 इंच आहे आणि खूप सुंदर हे तबक आहे. ज्यावेळेस सकाळी सकाळी आपल्या घरामध्ये म्हणजे एवढ्या लवकर स्वयंपाक होत नसतो, तर आपण ज्यावेळेस फळं देवाला नैवेद्य म्हणून दाखवत असतो ते फळं आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवून नैवेद्य दाखवायचं आहे. खूप सुंदर दिसतं. आणि आपण हातामध्ये पाणी घेऊन जे मंत्र म्हणतो आणि हातामध्ये पाणी घेऊन मंत्र म्हणत असतो, तर आपल्याला त्याच्यासाठी हा चमचा आणि ह्या पेल्याचा उपयोग करायचा आहे. तर हा सुद्धा बघा खूप सुंदर आहे. आणि हे आहे कासवाचं स्टँड, म्हणजे शंखाचं स्टँड आणि खाली कासव आहे आणि वरती आपल्याला शंख ठेवायचा आहे. तर हे सुद्धा खूप सुंदर आहे. श्री स्वामी समर्थ.